जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, Parbhani, Dainik Samrat स्तंभलेखिका, साहित्यिका, कवयित्री. आज एक कविता इथं मांडण्याचा प्रयत्न करते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तीन अवस्था येतात, एक बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. तर ह्या आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या तीन अवस्था आहेत, त्या तीन अवस्था ओलांडून आपण कसं जीवन जगतो याच विषयावर एक माझी छोटीशी कविता आहे. वेगवेगळ्या प्रकारचे विचार मनामध्ये आले. बालपणापासून तरुणपण कसं काढलं आणि तरुणपणापासून ज्येष्ठपण, या ज्येष्ठपणात आपण कशा पद्धतीने इथपर्यंत पोहोचलो, वयाचे टप्पे जे असतात ते टप्पे आपण कशा पद्धतीनं पूर्ण केले, या गोष्टीवर आधारित एक छोटीशी मनाला भावणारी कविता आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या वयाला अनुसरून अशा पद्धतीची एक कविता मी केलेली आहे. ती सर्वांच्यासाठीच मला असं वाटतं की लागू पडल्यास काही हरकत नाही. या कवितेचं नाव आहे सलाम पन्नाशीला. म्हणजे वयाचे टप्पे पार करत असताना 1 ते 10 वर्षापर्यंत आपलं गेलेलं, तिथून पुढचं बालपण, तरुणपण, ज्येष्ठपण हे कशा पद्धतीनं पार करताना जे अनुभव माणसाला येत असतात, ते जे अनुभव आहेत इथंच ह्या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा हे प्रयत्न मी केलेला आहे. कोणाच्या भावनेला, कोणाच्या अस्मितेला डिवचण्याची ही माझी इच्छा नाही. ही कविता मी माझ्या अनुभवातून केलेली आहे. ज्यांना आवडेल, ज्यांना लागू पडेल किंवा नाही पडेल, याच्या प्रतिक्रियाही मला नक्की कळवाव्यात.
आपल्या सर्वांच्या मिळणाऱ्या प्रतिक्रियाबद्दल माझ्या मनात आदर आहे. त्याच्या अगोदरचे जे माझे 9 व्हिडिओ झालेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं मला त्याचा प्रतिसाद खूप छान दिला आहे. माझ्या गाण्याला चांगला प्रतिसाद दिला, बाकीच्या व्हिडिओंनासुद्धा दिला. हे जे प्रेरणादायी व्हिडिओ आहेत त्या सगळ्यांना आपण खूप चांगल्या प्रकारे दाद दिलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी इथं आभार मानून एक कविता सादर करते. सलाम पन्नाशीला. बालपणीचा गोल गुबरा चेहरा, बालपणीचा गोल गुबरा चेहरा, खिळून राहीत त्यावर सर्वांच्या नजरा, खिळून राहीत त्यावर सर्वांच्या नजरा. काळे भोर ते कुरुळे केस, काळे भोर ते कुरुळे केस, घालून अंगात छान छान नवे नवे ड्रेस, घालून अंगात छान छान नवे नवे ड्रेस. टाकीला पहिला पाऊल शाळेत, टाकीला आपला पहिला पाऊल शाळेत, घेऊन इवलेसे दप्तर आपल्या काखेत, घेऊन इवलेसे दप्तर आपल्या काखेत. या ओळीतून आपल्या सर्वांना आपलं बालपण निश्चितच आठवेल की आपल्या शाळेचा छान ड्रेस, सॉक्स, बूट, दोन वेण्या आणि अशा प्रकारचे आपल्या ज्या छान शालेय जीवन आहे, लहानपण आहे, या ओळीतून आपल्याला स्पष्ट होतं की टाकीला पहिला आपला पाऊल शाळेत, घेऊन इवलेसे इवलेसे दप्तर आपल्या काखेत, घेऊन इवलेसे इवलेसे दप्तर आपल्या काखेत. झालीस लाडकी शाळेत सर्वांची, झालीस लाडकी शाळेत तू सर्वांची, मिळवून बक्षिसे राखिली शान शाळेची. त्याही काळात मिळवून बक्षिसे राखिली शान शाळेची. केलेस तू मग कॉलेज जॉईन, केलेस तू मग कॉलेज जॉईन, ठरलीस तिथेही तू क्लास क्वीन, ठरलीस तिथेही तू क्लास क्वीन. आता हे बालपण गेलं, तरुणपण आलं, कॉलेज लाईफ आलं आणि त्याच्यामधली अनुभूती म्हणजे केलेस तू मग कॉलेज जॉईन आणि ठरलीस तिथेही तू क्लास क्वीन, तू क्लास क्वीन. म्हणीत सर्व तुला एव्हरग्रीन, म्हणीत असत सर्वजण तुला एव्हरग्रीन, तोच चेहरा कागद झाला आता क्षीण. म्हणजे इथून सुरुवात आहे.
पन्नाशीचा काळ ओलांडल्यानंतरचे जे प्रश्न आपल्या मनाच्या मनाला विचारलेत ते प्रश्न असे आहेत. इथपर्यंत ज्या वरच्या ओळी होत्या त्या शालेय जीवनात, कॉलेज जीवनात पदार्पण केले त्यानंतरच्या होत्या आणि आता जे पन्नाशीच्या नंतरचं जे वय आहे त्या वयामध्ये आत्ता आपले होत असलेले जे हाल आहेत ते या पुढच्या कवितेमधून, पुढच्या ओळीमधून आपल्याला इथं निदर्शनास येतील. तेव्हा म्हणून मी म्हणते, म्हणीत सर्वजण तुला एव्हरग्रीन, तोच चेहरा काग झाला आता क्षीण, तोच चेहरा काग झाला आता क्षीण. 1000 मीटर धावण्याची जिंकली स्पर्धा तू पळण्याची, 1000 मीटर धावण्याची जिंकली स्पर्धा तू पळण्याची, काग आता झाली खिळणी त्याच तुझ्या पायाची, काग झाली आता खिळणी त्याच तुझ्या पायाची. पाहता लांब सडक केस जाईत सर्वजण भाळुनी, पाहता लांब सडक काळेभोर केस जाईत सर्वजण भाळुनी, झाली का ग आता केसांची त्या शेपूटवेणी, झाली का ग आता त्या लांब सडक केसांची शेपूटवेणी का शेपूटवेणी. भुलवे मैत्रिणींना गालावरची खळी, भुलवे मैत्रिणींना गालावरची खळी, त्याच त्या गालावर का ग आता ओळी, त्याच त्या गालावर का ग आता ओळी, का ग आता ओळी. ओळी म्हणजे सुरकुत्या. होता तुझ्या अंगी तो विनोदीपणा, होता तुझ्या अंगी तो विनोदीपणा, गेला का ग तो कुठं विचार जरा तुझ्या मना, गेला ग तो कुठे आता विचार जरा तुझ्या मना. जायचीस जिथे जिथे तू होई वातावरण प्रसन्न, जायचीस जिथे जिथे तू होई वातावरण प्रसन्न, लहान थोर घरातील राहीत ग तुझ्यातच मग्न, राहीत ग तुझ्यातच मग्न. आवडे सर्वांना गोड गोड तुझे बोल, आवडत सर्वांना गोड गोड तुझे बोल, काग झाली जीभ तीच आता अबोल, काग झाली जीभ तीच आता अबोल, तीच आता अबोल. होते त्या हाती किती ग कौशल्य तुझे किती, होते ग त्या हाती कौशल्य तुझे किती, काग त्या हातांनाच वाटते आता भीती, काग त्या हातांनाच वाटते आता भीती, काग त्या हातांनाच वाटते आता भीती.
दात ते तांदळापरी शुभ्र तुझे पांढरे, <laughs> दात ते तांदळापरी शुभ्र तुझे पांढरे, का ग तेच हालुनी हालुनी झालेत आता बोचरे, का ग तेच आता हालुनी हालुनी झालेत की बोचरे, झालेत बोचरे. किती व्हायच्या डोळ्यातून स्पष्ट तुझ्या भाषा, किती व्हायच्या डोळ्यातून स्पष्ट तुझ्या भाषा, त्याच त्या डोळ्यात का गं दिसते आता निराशा, त्याच त्या डोळ्यात तुझ्या का गं दिसते आता निराशा, का गं दिसते आता निराशा. पाहावा तेव्हा दिसे चेहरा तो तुझा हसरा, पाहावा तेव्हा दिसे चेहरा तो तुझा हसरा, त्याच त्या चेहऱ्यावर आता वाजतात नेहमी कागबारा, त्याच त्या चेहऱ्यावर वाजतात आता नेहमी कागबारा, नेहमी कागबारा. असे ते तारुण्य जाई फुलापरी सुकून, असे ते तारुण्य जाई फुलापरी सुकून, करी वय सलाम पन्नाशीला झुकून, करी वय सलाम पन्नाशीला झुकून, पन्नाशीला झुकून, पन्नाशीला झुकून. आणि अशीच मीही माझ्या या वयाच्या टप्प्यावर पन्नाशीला झुकून ही कविता अर्पण केलेली आहे. धन्यवाद.
नको.